जुन्नर तालुक्यातील येनेरे विठ्ठलवाडी गावातील अकरा दिवसाच्या गणपती बाप्पाचे विसर्जन कसे असावे याचे उत्कृष्ट उदाहरण येनेरे येथील गावकऱ्यांनी समाजापुढे ठेवत शेकडो वर्षाची परंपरा अखंडित ठेवली आहे. शेकडो वर्षाची परंपरा अखंडित ठेवली आहे. मंगळवार दिनांक सतरा रोजी गावातील सुमारे तीनशे घरगुती गणेशाची एकत्रित विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. गावातील हनुमान मंदिर परिसरात सर्व गणेश मूर्ती आणल्या जातात. तेथून एकत्रितपणे विसर्जन घाटाकडे जाताना ना डीजे ना ताशा ना ढोल ना ट्रॅक्टर ट्रॉली ना डान्स तर फक्त सुरू असतो तो गणरायाचा जप. यावेळी टाळ पखवाजच्या तालावर भजन म्हणत ग्रामस्थांनी बाप्पांची मिरवणूक काढली. घाटावर विराजमान झालेल्या बाप्पाला डोक्यावर घाटाकडे घेऊन जाताना ग्रामस्थांना विलक्षण आनंद दिसत होता. विसर्जन घाटावर आल्यावर सामुदायिक आरती करून बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी मारुती ढोले जुन्नर येनेरे.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर ओट सुंदराची कंठी माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगल मूर्ती व मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती जय देव. गौरी कुमरा चंद्राचे होते कुंकुम केशरा हिरे जडित बसवरा कुंकुम पुरे चरणे घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती जय देव. चंदनाचे होते कुंकुम केशरा हिरे जडित शोभा प्रवरा गुणगुणते पुर चरणे घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती जय देव. पीतांबर करवर वंदना चरण देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना प्रेमान कामना पूर्ती जय देव. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती संत आदाना दोन्ही अवतार त्रैलोक्य राणा एकी एकी बोल नयानो नाना देवर मुनी जन योगी समाधी ध्याना.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरले भवचिंता जय देव जय सभाया प्रसक्त बाबाच्यासी कैसे कळते मात स्वतः उपकलिते ते कैसा आयत जन्म मरणाचा पुरला त्यांत. जय देव जय देव जय देव दाता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरले भवचिंता जय देव जय. दत्त येऊनिया उभा ठाकला साष्टांगे सद्भावे प्रणिपात केला. प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला. जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळी हरले भवचिंता जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन. हेतुपणाची झाली बोलवण एका जनार्दनी श्री सत्यवान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरले भवचिंता जय देव जय देव. लवभवती विक्राळा ब्रह्मांडी माळा नित्य कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा व्यसन निर्मळ वाहे गुळगुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा. विभूतीचे उधळण सुखकंठ वेळा कैसा चंद्र शोभे उमा वेळा. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा आरती ओवाळू भावती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. चौदी चक्र सागर मंथन केले रामाच्या अवती हलाहल केले. क्रोधान सारा साक्षात केले नीलकंठ नाम हलाहल. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा आरती ओवाळू भावती ओवाळू गुरु गौरा. व्याघात पर्वत शृंग मनाळी संतान मनोहर नाळी उच्चारी रघुकुल राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा आरती ओवाळू भावती ओवाळू गुरु गौरा जय देव जय देव. युगे आधारे तुझवर वारातले वांतरे पुंडलिकाचे जय जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जय जय जय। तुळसी माळा कंठे वसती दासे पीतांबर चतुर्भगाती देव सुरावर जय जय करुणा हनुमंत चरण जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे निवडा जय जय। आषाढी कार्तिकी भक्तजन येती व दर्शन येती चंद्रभागेमध्ये स्नान करती दर्शन होया मार्ग होया भक्ती केशवाचे नाम देव भावे ओवाळी। जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे निवडा जय देव जय। दुर्ग दुर्गम हारी तुझ संसारी अनाथ नाथ करुणा भूतारी वारी वारी सर्व वर्णाचे वारी वारी सर्व संकट निवारी। जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सर्वाही सर्वाणी आनंद जय देव जय। त्रिभुवनी तुळसी माला तुझा निर्माई सारे कवयात प्रफुल्ल काही विभागाच्या गाई केशव बंगाला भाव जय देवी।